नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला वांग्याचं लपथिपी भाजी बनवून दाखवणार आहे. तर अशा पद्धतीची बघा काटे वांगे घेतलेली आहे ती आणि मी ह्याचे काटे काढून बघा अशी मधोमध मी कापून घेतलेली आहे आणि पाण्यामध्ये ठेवलेली आहे. ती 250 ग्रॅम आहे ती वांगे बघा अशा पद्धतीची. वांग्याच्या खूप रेसिपी टाकलेल्या आहेत, तुम्ही ह्याला सुक्कं जरी म्हणलं तरी चालेल, अशा पद्धती दाखवणार आहे. आणि सांगितले कुकरमध्ये दाखवा, तर मी तुम्हाला कुकरमध्ये दाखवणार आहे. आज ताट घेतलेला आहे एक, त्याच्यामध्ये बघा आपल्याला काय काय टाकायचे. ह्याच्यामध्ये सुक्कं खोबरं थोडंसं आहे, एक गड्डी लसूण आहे, एक हिरवी मिरची आणि अर्धा इंच आलं आहे आणि ते कुटून घेतलेलं आहे. हे छोट्या आकाराचं टमाटर बघा बारीक कापून घेतलेलं आहे, छोट्या आकाराचा कांदा असा बारीक कापून घेतलेला आहे. हे सगळं आपल्याला एकत्र करायचे. ही 250 ग्रॅमसाठी दाखवते, तुम्ही 300 ग्रॅम 400 ग्रॅम जरी टाकली तरी चालेल. आणि वांग्याचं काय आहे माहिती आहे का, तुम्ही ही वांगी अर्धी अर्धी केली तरी पण चालतेली. मी अख्खी वांगी घेतलेली आहे. कोथिंबीर टाकायची थोडीशी. आता ह्याच्यामध्ये बघा शेंगदाणे भाजून कुटून घेतलेले, त्याची साल वगैरे काढली नाहीत, पण शेंगदाणे चांगले खरपूस भाजायचे म्हणजे तेल सुटतं. आता ह्या चमच्याच्या मापानं 4 चमचे आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकायचे, नाही टाकलं तरी पण चालेल. छोट्या आकाराचा चमचा आहे बघा, जिरे आणि धने पावडर आहे, अशी दरदरी कुटलेली, जास्त मोठी पण नाही जास्त बारीक पण नाही. थोडीशी हळद ही घरची असल्यामुळे बघा मी थोडीशीच टाकते, चवीनुसार मीठ टाकायचे. आता ह्याच्यामध्ये बघा कांदा लसूण मसाला 2 आणि 2.5 चमचे, हे बी मसाल्याची मी रेसिपी अपलोड केलेली आहे, घरच्या घरी कशा पद्धतीत बनवायचा. छोटा एक चमचा आपल्याला गरम मसाला पावडर टाकायचा. जर तुम्ही हा कांदा लसूण मसाला जर बनवला घरच्या घरी तर गरम मसाला, जिरे धने पावडर काही टाकायची गरज नाही. पण जर तुम्हाला हवे असेल वरून अजून काय टाकू शकता तर हे मी तुम्हाला अशा पद्धतीत बी करून दाखवते. आता हे मिक्स करून घेऊया. आता तुम्हाला ह्यात अजून एक गोष्ट सांगते, शेंगतेल जर तुम्ही खात असाल ना तर यात एक चमचा कच्चं शेंगतेल जरी टाकलं तरी चालेल. पहिले हे सगळं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतलंय बघा अशा पद्धतीत बघ. आता तुम्हाला जर पाहिजे तर तुम्ही अशा वांग्यामध्ये भरू शकता, नाहीतर काय करायचं डायरेक्ट वांगी आणि हा मसाला सगळा एकत्र तुम्ही टाकला तरी चालू शकते कढईमध्ये. तर तुम्हाला मी ते पण पद्धत दाखवते. आता हे पहिलं मी भरून घेते वांगे. वांगी बघा सगळे भरून घेतलेले आणि एवढा मसाला शिल्लक राहिलेला आहे. कुकर गरम करत ठेवलाय, कुकरमध्ये दाखवणार आहे. तर आपल्याला थोडंसं एकदम तेल टाकायचं आहे बघा, 2 ते 3 चमचे आपण जे जेवतो ना ते तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये बघा छोटा अर्धा चमचा फक्त जिरे टाकायचे आपल्याला आणि कढीपत्ता, आणि हे चांगलं भाजून घ्यायचं. जिरं चांगलं भाजलं गेलेलं आहे, कढीपत्ता पण चांगला भाजला गेला. तर ह्याच्यामध्ये बघा गॅस एकदम बारीक आहे, ह्याच्यामध्ये वांगी टाकून घेऊया. अशा पद्धतीने बघा वांगी सगळे टाकून घ्यायचे. वांगी टाकून घेतलेली आहेत, त्याच्यामध्ये बघा असा मसाला, तर तुम्हाला मी मगाशी म्हणलं तर तुम्हाला मी अजून एक पद्धत सांगते. सगळा नुसता असा मसाला टाकला की नाही आणि वरनं जरी न भरता जरी वांगी टाकली तरी पण चालेल. आता आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं. तर पाणी किती टाकायचं, अर्धा ग्लास बघा मी पाणी घेतलेलं आहे. कुकरमध्ये पाणी जास्त लागत नाही. पण ह्याच्यामध्ये मसाला होता अर्धा ग्लास किती आहे हा बघा, एक ग्लास होता त्यातला बघा मी एवढा ग्लास टाकलेला आहे, म्हणजे अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता आपल्याला ह्याला हलवायचं नाही, काय नाही, गॅस बिलकुल वाढवायचा नाही, हाय तसंच ठेवायचा. आणि तुम्ही ह्याच्या बारीक गॅसवर 4 शिट्ट्या पण करू शकता आणि 3 शिट्ट्या पण करू शकता. 4 शिट्ट्याची गरज नाही आहे, मोठ्या बर्नेलचा गॅस आहे, मी 3 शिट्ट्या घेणार आहे, तुम्ही 4 जरी घेतल्या तरी चालेल. कुकरचं झाकण लावलेलं आहे आणि गॅस बारीक आहे, बारीक गॅसवर ह्याच्या मी 3 शिट्ट्या करून घेणार आहे. बारीक गॅसवर बघा 3 शिट्ट्या करून झालेल्या आहेत आणि थंड झाला की उघडायचं, कारण आधीमध्ये जर उघडलं ना तर मग ते कमी कधी कधी शिजते. ते बघा किती मस्त असं झालेलं आहे, एक नंबर. अशा पद्धतीत करून बघा. आणि थोडंसं तुम्हाला म्हणलं की नाही थोडीशी ग्रेव्ही ठेवायची, तर बघा ग्रेव्ही पण ठेवलेली आहे थोडीशी, म्हणजे जरा पाणी ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये. जर सुक्कं पाहिजे असेल ना तरी चालेल, पण 4 शिट्ट्या घेऊ नका, लय गाळ होतं मग. अशा पद्धतीत ठेवलं की नाही असं देठ पण खायला छान लागतं. करून बघा अशा पद्धतीत. रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.